नमस्कार मंडळी, मी आज दाखवणार आहे उपीट. तुम्ही मला हे उपीट कसे दाखवते काय नाही हो, गाड्यावर जर मिळतं ना त्या टाईपचं मी उपीट आज दाखवणार आहे तुम्हाला. इथे सकाळ सकाळी खूप थंडी आहे इकडे, थंडीमध्ये छान असं उपीट खायला आवडतं गाड्यावरचं. मग चला तर मला घरात बनवून दाखवते. आणि काय केलेलं आहे, कढई घेतलेलं आहे, कढईवर तेल ओतलेलं आहे, तेल छान असं गरम झालेलं आहे. जिरे मोहरी मी टाकायला विसरली होती, पण चला जिरे मोहरी पण आत टाकलेले आहेत, कांदा पण टाकलेला आहे त्यामध्ये आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी थोडंसं कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत. माझा कढीपत्ता पूर्ण संपला आहे आणि शक्यतो मी गावाकडूनच कढीपत्ता घेऊन येते आणि तो वाळवून डब्यात भरून ठेवते, म्हणजे जेणेकरून इथून कुणाला सांगायचं की काडीपत्त्याच्या काड्या आणा, हे करा, त्यापेक्षा आपलं गावाकडून आणायला बरं असतं. त्यामुळे इथे टोमॅटोचं थोडंसं अर्धा टोमॅटोचं शिल्लक तेही यामध्ये घातलेलं आहे आणि ते छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी भाजत आहे. लय तिखट पण नको बाबा, म्हणून मी डायरेक्ट दोन असा वाळ्या मिरच्या टाकलेल्या आहेत इथे बघू शकता तुम्ही इथे. आणि ते छान असं परत भाजून घ्यायचं आहे मिरचीसोबत. डबल डबल नाश्ता एक तर मुलांसाठी वेगळं करा, आपल्यासाठी वेगळं करा, म्हणून मी असं डायरेक्ट मिरच्या टाकलेल्या आहेत. आता थोडे हळद टाकायचे आहे, ते छान भाजायचं आहे आणि मस्तपैकी तर पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे. बघा इथे मी पाणी ओतलेलं आहे. आता पाण्याचा अंदाज कसा ओळखायचा, एका कपामध्ये एक माणूस पूर्ण भागून निघतो उपीटाला, त्यामुळे आपल्याला इथे दोन ते तीन कप पाणी वापरलेलं आहे मी. चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर घालत आहे. साखरेमुळे अप्रतिम चव येते, टेस्ट छान येते. आणि तिथं कसुरी मेथीचा वापर केलेला आहे, थोडीशी कोथिंबीर मी त्यामध्ये टाकणार आहे आणि हे सगळं हलवून द्यायचं आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि इथे गाड्यावाले काय करतात, गरा भाजतच नाहीत, पण मी थोडासा गरा भाजून घेतलेला आहे इथे ऑलरेडी. आणि छान अशी उकळी आली की त्यामध्ये गरा ओतायचा आहे, बघू शकता इथे. आणि गर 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 फिरवून घ्यायचा आहे आणि झाकून ठेवायचं आहे. बघा इथे आपण एक जीव करून घेऊया. इथे गाड्यावाल्यांचं कसं असतं, ते डायरेक्ट सकाळ सकाळचं करतात बघा, ते भाजत पण नाहीत घर तसं होतात. पण काय सांगू, त्यांच्या ग उपीला खूप टेस्टच येते ना, आपल्या येत नाही. कारण एकच आहे, त्यांनी कसुरी मेथी वापरतात. बघा मी चेंज करून बघितलं कसुरी मेथीचा, टेस्ट सेम तशीच लागते. जरा आपला उपमा तयार झालेला आहे, बघू शकता इथे वास खूप छान आलेला आहे इथे.